जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, पण हा प्रवास नेहमी सरळ रेषेत जात नाही. कधी आनंद देतो, तर कधी अडचणींनी आपल्याला सामोरे यायला भाग पाडतो. अशावेळी काही शब्द, विचार आणि सुविचार आपल्याला मार्गदर्शन करतात, आत्मविश्वास देतात आणि अंतर्मनाला शांती देतात. हा व्हिडिओ तुम्हाला जीवनातील बदल, संघर्ष आणि खरे वास्तव समजून घेण्यास प्रेरणा देईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पण हां श्रोते हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट्स करायला विसरू नका.
जीवनातल्या बदलांना घाबरून पाहू नका, तेच आपल्याला मजबूत बनवतात. प्रत्येक संकट एक नवीन संधी घेऊन येतं. जो माणूस आज जवळ आहे तो उद्या दूर जाऊ शकतो, हे स्वीकारणे शिकावे. माणसांचा स्वभाव नेहमी स्थिर राहत नाही. स्वतःची ओळख टिकवणे हे इतरांच्या बदलत्या स्वभावापेक्षा महत्त्वाचे आहे. स्वतःला समजून घेणे खरे मार्गदर्शन देते. सर्वात मोठा शिक्षक म्हणजे अनुभव. चुका, अडचणी आणि संघर्ष आपल्याला जीवन शिकवतात. माणसांचे खरे रूप संकटात दिसते. सुखात दिसणारी साथ कायमची नसते.
जितका विश्वास स्वतःवर, तितकंच जग सोपं वाटतं. तुमचा वेळ तुमच्यासाठी आहे, दुसऱ्यांसाठी नाही. हसणं फक्त चेहरा नाही, आत्म्याला उजळवतं. आज केलेला छोटासा प्रयत्न उद्याचं यश ठरतो. ज्याला दुसऱ्याच्या यशाची खुशी वाटते, त्याचा जीवनशैलीचं गप्पा नाही. तुम्ही जे वचन दिलं ते स्वतःसाठी ठेवा, दुसऱ्यांसाठी नाही. दुसऱ्यांशी तुलना सोडा, फक्त स्वतःच्या सुधारणेवर लक्ष द्या. सकारात्मकतेचा मोड ऑन ठेवा, नकारात्मकतेला सायलेंट करा. ज्या क्षणाला आपण पूर्णपणे आभारी आहोत, तोच खरा सुखाचा क्षण आहे.
खरे नातं शब्दांत नाही, मनाच्या जवळीकात असतं. ज्याच्याशी मन शेअर करता तो नातं खरे असतं. नातं म्हणजे फक्त भेटी नाही, भावना आणि विश्वास आहे. कुटुंबातलं प्रेम हे आयुष्याचं खरे आधारस्तंभ आहे. सत्य मित्र हे फक्त हसवतात नाही, संकटात उभे राहतात. आईबाबांचा आधार आयुष्यभर चालवतो. नातं सांभाळायचं असेल तर अपेक्षा कमी आणि समजूत जास्त ठेवा. प्रेमाने जोडलेले नातं वेळ आणि अंतर दोन्ही झेलू शकते. ज्याच्याशी खऱ्या मनाने बोलू शकतो त्याचं नातं अनमोल असतं. खरे नातं कधीही संपत नाही, फक्त त्याची रूपं बदलतात.